सह्याद्रीच्या दऱ्यांमध्ये जयघोष भवानी गाजे, काळजात वसती आमच्या, रक्तात आमचे राजे. शिवाजी महाराजांनी काय केलं आपल्या फ्रीडमसाठी वगैरे, कशासाठी काय केलं, त्यासाठी आपल्याला हे कळतं. छत्रपती शिवाजी महाराज तर सगळ्यांसाठीच देव आहे, सगळ्या मराठ्यांसाठी. त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही केलं आहे. तर पहिल्या वर्षी आम्हाला किल्ला खूप अवघड गेला, कारण आम्हाला काहीच माहीत नव्हतं आणि आम्ही एका नव्या माणसांसारखं आलेलो. आणि सगळ्यात मोठा चॅलेंज आम्हाला पडतो की या किल्ल्याचा आकार बरोबर कसा काढायचा.
जय भवानी, जय शिवाजी.
दिवाळीला सुरुवात झाली आणि दिवाळी म्हटलं तर दिव्यांची लखलखाट असते आणि फराळांची लज्जत असते. मात्र या पलीकडे म्हणजे महाराष्ट्राची एक वेगळी संस्कृती देखील आहे, ती म्हणजे दिवाळीमध्ये बच्चे कंपनी मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये आपल्या इतिहासाची उजळणी करते, ती म्हणजे किल्ले बांधणी. खरं तर महानगरपालिकेकडून दरवर्षी पुण्यामध्ये किल्ले बांधण्याची स्पर्धा जी आहे ती आयोजित केली जाते आणि या ठिकाणी अनेक विद्यार्थी जे आहेत शाळकरी विद्यार्थ्यांकडून यामध्ये सहभाग नोंदवला जातो आणि या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने या ठिकाणी इतिहासाची उजळणी आपल्याला केल्याचे पाहायला मिळते, ती म्हणजे किल्ले बांधून या ठिकाणी महाराजांचा इतिहास हा पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न या सर्व लहान मुलांनी केलेला आहे. अनेक मोठमोठी आणि छान अशी किल्ले जी आहेत या उद्यानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि अनेक पुणेकर या सगळ्या किल्ल्यांचा अनुभव घेण्यासाठी किंवा हे किल्ले पाहण्यासाठी मोठी गर्दी करताना पाहायला मिळतात. संपूर्ण उद्यानाची जर आपण दृश्य पाहिली तर मोठ्या संख्येने पुण्यातले नागरिक या ठिकाणी इथल्या विद्यार्थ्यांना, या शाळकरी विद्यार्थ्यांना या सगळ्या संदर्भात खरं तर पारितोषिक जी आहेत ती मिळालेली आहेत, त्यामुळे त्यांचा उत्साह या सगळ्या संदर्भातला अधिक वाढलेला आहे. आपण आजच्या या व्हिडिओतून अशा ज्यांनी या सगळ्या स्पर्धेतून प्रथम पारितोषिक पटकावलेलं आहे अशा विद्यार्थ्यांशी बोलणार आहोत आणि त्यांच्या पालकांची या सगळ्या संदर्भातली काय भूमिका होती हे सगळं आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव अवनीश शिंदे आहे आणि याचं नाव तनुष आहे. मी सेंट विन्सेंट शाळेत आहे आणि महानगरपालिकेच्या या किल्ल्याच्या स्पर्धेत आम्ही 3 किल्ले बांधले. आम्ही गेल्या 3 वर्षांपासून किल्ले बांधत आलो आहे. या पहिल्या वर्षी आम्ही 1 किल्ला बांधलेला, दुसऱ्या वर्षी 2 बांधले आणि यावर्षी 3 बांधण्याचा प्रयत्न केला आहे. 2 किल्ल्यांना आमच्या पहिला प्राईज भेटला आणि तिसऱ्या किल्ल्याला आम्हाला पार्टिसिपेशनचा आम्हाला स्पेशल हे भेटले, प्राईज भेटले. तसं तर आम्ही किल्ला दरवर्षी बांधत आलो, पण यावर्षी आम्ही अजून चांगल्यापैकी किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला आहे.
कसा होता अनुभव एकूण किल्ले बांधण्याचा? हे कितवं म्हणजे हे तुमचं तिसरं वर्ष आहे, पण कसं अनुभव वाढत गेला तुमचा गेल्या 3 वर्षांपासून तुम्ही बनवता?
पहिल्या वर्षी आम्हाला खूप अवघड होता हे किल्ला बनवायला, कारण आम्हाला खूप माहिती नव्हती आणि तर खूप कठीण होता करायला. पण दुसऱ्या आणि ह्या वर्षी आम्हाला खूप इझी झाला, कारण पहिल्या वर्षांचे अनुभवने.
मागच्या 2 वर्षांचा अनुभव आहे.
हां, अनुभवाने.
या स्पर्धेमध्ये का उतरावं असं वाटलं किंवा किल्ले बनवण्याची आवड पहिल्यापासूनच आहे?
जसं आता तुम्ही हा प्रश्न विचारला, आपण राहतो पुणे शहरात. पुणे शहरात आपल्या जवळचा किल्ला पडतो सिंहगड. सिंहगड आम्हाला फक्त एकच किल्ला ज्यावरती आपण जाऊ शकतो, बाकी किल्ल्यावर तर जाऊ नाही शकत. पण या किल्ल्याच्या निमित्ताने आपण अजून काही किल्ल्यांची अजून माहिती जाणून घेऊ शकतो आणि भरपूर किल्ल्यांचं निरीक्षण व कसे दिसतात व काय आहेत ते बघून घेऊ शकतो.
आता असे किल्ले बनवण्यासाठी तू कोणकोणत्या किल्ल्यांचा अभ्यास केला होता किंवा कोणकोणत्या किल्ल्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटी दिल्या होत्या?
अजून तरी मी फक्त 2च किल्ल्यावर गेलो, राजगड आणि एक सिंहगड. पण जास्त तर किल्ल्यावरती गेलो नाही आहे आणि असा काही ठीक अभ्यास केला नव्हता मी. पण गुगल आणि अनेक माध्यमातून आम्ही वाचून या किल्ल्याची माहिती काढतो आणि असेच करत करत आम्ही अनेक किल्ल्यांची माहिती काढली.
किल्ले बांधत असताना नेमकं काय आव्हान होतं तुमच्या समोर? आता मागच्या 2 वर्षांचा अनुभव हा बांधकाम करण्याच्या बाबतीतला होता, परंतु प्रत्येक किल्ल्याची शैली वेगळी असते, प्रकार वेगळा असतो. यावर्षी 3 किल्ले बनवलेत, वेगवेगळ्या धाटणीचे तिन्ही किल्ले. काय अनुभव होता तिन्हीत वेगळा?
तर पहिल्या वर्षी आम्हाला किल्ला खूप अवघड गेला, कारण आम्हाला काहीच माहीत नव्हतं आणि आम्ही एका नव्या माणसांसारखं आलेलो. पण आजूबाजूंचं बघत आम्ही दुसऱ्या वर्षांपासून सुरुवात केली चांगला किल्ला बनवायची, अजून त्यात मंदिर वगैरे असं ॲड करायची. आधी आम्ही पहिल्या वर्षी एवढं पण नव्हतं केलं, पण आम्ही दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी खूप केले. आणि सगळ्यात मोठा चॅलेंज आम्हाला पडतो की या किल्ल्याचा आकार बरोबर कसा काढायचा. आकार बरोबर नाही आला तर तो किल्ला ओळखता येत नाही आणि जर आम्ही प्रत्येक गोष्टी बरोबर नाही ठेवली तर तो किल्ला कुठला आहे ते कळणार नाही.
आता काय सांगशील या स्पर्धेबद्दल, काय सांगशील आणि जे किल्ले बघायला येते त्यांना काय आवाहन करशील या व्हिडिओच्या माध्यमातून?
स्पर्धेबद्दल तर मी काहीच बोलू नाही शकत, कारण ही स्पर्धेमुळे जी मित्र आपल्याला कधीच भेटत नाही ते भेटतात आणि एकत्र येऊन आपण किल्ला बांधणं म्हणजे हिस्ट्रीबद्दल अजून जाणून घेतो. आणि मला हेच लोकांना सांगायचं आहे की तुम्ही अशा किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये जेव्हा भाग घेताल तेव्हा तुम्हाला अजून माहिती येते, इतिहास अजून कळतो, शिवाजी महाराजांनी काय केलं आपल्या फ्रीडमसाठी वगैरे, कशासाठी काय केलं त्यासाठी आपल्याला हे कळतं आणि कुठला किल्ला कुठं आहे, कसं आहे आणि कशामुळे बांधलेलं हे कळतं.
एकंदरीतच तुमच्या दोघांच्या मते छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यासाठी काय?
छत्रपती शिवाजी महाराज तर सगळ्यांसाठीच देव आहे, सगळ्या मराठ्यांसाठी. त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही केले, स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी व अनेक मावळ्यांसाठी भरपूर त्यांनी योगदान दिलं आहे. अनेक किल्ले बांधले आहेत आणि आपल्या हिस्ट्रीला खूप असं चांगलं बनवलं आहे. सह्याद्रीच्या दऱ्यांमध्ये जयघोष भवानी गाजे, काळजात वसती आमच्या, रक्तात आमचे राजे.
जय भवानी, जय शिवाजी. आजपर्यंत आम्ही शिवाजी महाराजांबद्दल की पुस्तकातच वाचले होते, परंतु आज हे किल्ले बनवताना आम्हाला वाटले की महाराज आमच्या सोबत होते.
त्यांनी जसं सांगितलं की महाराजांचं फक्त आपल्याला जी ओळख होती ती पुस्तकातच होती, पण हा किल्ला बांधताना महाराज आपल्या सोबत होते असं वाटलं आणि आपल्याला असं वाटलं की महाराज जे पण आपले मावळे होते, जे महाराजांसोबत होते, त्यांच्याशी आपली ओळख झाली, इतिहासाबद्दल आपल्याला कळलं आणि आपल्याला असं अजून वाटतं आतुरतेने की आपण महाराजांबद्दल अजून काही महत्त्वाची माहिती काढून घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रोहित ललवाणी आहे. मी लहान असताना या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचो आणि 3 वर्षा अगोदर मी माझं कपाट क्लीन करताना दिवाळीच्या वेळेला एक पुस्तक भेटली होती किल्ल्यांवरती. तेव्हा माझ्या मुलांनी मला विचारलं होतं की ही पुस्तक कशाबद्दल आहे आणि मी त्याला सांगितलं होतं की हे मला प्राईज भेटलं होतं जेव्हा मी किल्ल्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. त्या टायमाला त्यांनी मला सांगितलं की आपणही किल्ला एकत्र करू शकतो. आणि 2 वर्षा अगोदर जेव्हा आम्ही पहिल्यांदा भाग घेतला तेव्हा फर्स्ट आम्ही मल्हारगड तयार केलं होता ऑलमोस्ट याच जाग्यावरती आणि त्याच्यासाठी आम्हाला फर्स्ट प्राईज भेटलं होतं. आणि त्यावेळेला आमचे बरेच मित्र जे आमचे ओळखीचे आहेत, नातेवाईक आहेत, ते जुळले आमच्याबरोबर. आणि यावर्षी 18 मुलं आणि त्यांचे पालक आम्ही मिळून 3 किल्ले बनवले आहेत. आणि आमचं एकच याच्या मागे इन्स्पिरेशन आहे की मुलांना आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या कल्चरबद्दल त्यांना एक्सपोजर भेटावं. जे काही शिवाजी महाराजांबद्दल ते टेक्स्टबुकमध्ये वाचतात त्याच्या बियॉन्ड जाऊन त्यांना काय आहे आपलं कल्चर, आपले रूट्स काय आहे ते त्यांना कळावं. त्या इन्स्पिरेशननी आम्ही हे प्रत्येक वर्षी करतो.
तर एकंदरीतच विद्यार्थ्यांकडून आणि त्यांच्या पालकांकडून आपण खरं तर जाणून घेतलं की विद्यार्थ्यांना कशा पद्धतीची प्रेरणा ह्या किल्ले बांधणीतून मिळालेली आहे आणि अशा अनेक किल्ले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात जे की आपल्याला महाराजांच्या इतिहासात घेऊन जातात आणि त्यांच्या शौर्याची आणि पराक्रमाची आठवण आपल्याला खरं तर करून देतात. मात्र ही आठवण आपण पाहत असताना यामध्ये जर आपण आत्ता सध्याच्या गडकिल्ल्यांचा जर विचार केला तर त्याची अवस्था फार दयनीय आहे. अशा स्पर्धा आपण घेतच असतो, दरवर्षी किल्ले बनवतच असतो, मात्र आता आहे ते जे गड किल्ले आपले महाराष्ट्रातले आहेत ते कुठेतरी संवर्धनाची त्याची गरज आहे आणि या सर्वांनी मिळून आपल्या पुढाकाराची साथ खरं तर या महाराष्ट्र शासनाला मिळायला पाहिजे. खरं तर महाराष्ट्र शासन आपल्या पद्धतीने, आपल्या परीने या सगळ्या गड किल्ल्यांचं संवर्धन आपल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते. मात्र याला सुद्धा आपण सर्वांनी एक नागरिक म्हणून, भारताचे नागरिक म्हणून देखील आपण या सर्वांनी मिळून याच्या संवर्धनाची जबाबदारी ही उचलली गेली पाहिजे. पुण्याहून Vishwjeet Bhalerao, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.